नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण सुपर टेस्टी पालक धपाटे तयार करूयात. जुनीच रेसिपी आहे, परत एकदा अपलोड करत आहे, तेव्हा तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर कांदा टाकून धपाटे ही रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही नक्की पहा आणि संपूर्ण रेसिपीज पहा. चला तर मग पालक धपाटे तयार करायला सुरुवात करूयात. पालक धपाटे बनवण्यासाठी अर्धा किलो पालक घेतलेला आहे. पाचशे ग्रॅम पालक याची अशी पाने पाने तोडून घेतलेली आहेत. त्याचबरोबर शंभर ग्रॅम हिरवी मिरची घेतलेली आहे, पन्नास ग्रॅम कोथिंबीर घेतलेली आहे, मूठभर लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये भरड वाटून घेणार आहोत. सर्व साहित्याबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे जिरे घालून घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा घालून घेतलेला आहे. सर्व साहित्य जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरचं बटन उलट्या दिशेने फिरून घेऊ, म्हणजे अशा पद्धतीचं जाडसर वाटण धपाट्यांसाठी तयार करता येईल. या वाटणामुळे धपाट्याला छान अशी टेस्ट येणार आहे. तर अशा पद्धतीचं जाडसर वाटण धपाट्यांसाठी वाटून घेतलेलं आहे. धपाटे तयार करण्यासाठी तीन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाटी ज्वारीच्या पिठासाठी एक वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हरभरा डाळीच्या पिठामुळे धपाटे छान रुचकर आणि चवदार होतील. तीन वाटी ज्वारीच्या पिठासाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे धपाटे छान आणि वळणदार होतील. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. दोन चमचे हळद घालून घेऊ. धपाट्यांना चव येण्यासाठी वाटण तयार केलेलं आहे, ते पण पिठामध्ये घालून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर, पालक खूप सारा बारीक चिरून घेतलेला आहे, तो अशा पद्धतीनं हाही आपल्याला सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता सर्व साहित्य आणि पीठ सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा उंडा तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीनं थोडं थोडं पाणी घालून एक जीव आणि घट्ट असा उंडा धपाट्यांसाठी तयार करून घेतलेला आहे. सर्व धपाट्यांचं पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यातलं एका धपाट्याचं पीठ काढून परत एकदा अशा पद्धतीनं याला एकजीव करून घेतलेला आहे. धपाटा तयार करण्यासाठी पोळीपाटावर पाणी घालून घेतलेलं आहे, त्यावर एक कपडा अंथरून घेतलेला आहे, त्यावर पण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. धपाट्यासाठीच्या उंड्याला गोल असा आकार दिलेला आहे आणि आता आपण धपाटं थापून घेणार आहोत. धपाटं थापून घेऊ. त्यासाठी सगळ्यात अगोदर धपाट्याची मधली बाजू थापून घ्यायची आहे. तर अगोदर धपाट्याचा सगळा आकार प्लेन करून घेतला आहे. मध्ये थापत थापत गोलसर बाजूंनी पण थापून घ्यायचं आहे. आता धपाटं हवं तेवढं पातळ करून घेऊ. आपल्याला थोडंसं जाडसर हवं असेल तर जाडसर करू शकतो किंवा पातळ पोळीसारखं हवं असेल तर तसंही करू शकतो. सर्व धपाटं थापून झालेलं आहे.
धपाटं गोल होण्यासाठी बोटांनी सर्व गोल बाजूंनी असं गोल करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी धपाटं तयार झालेलं आहे. सर्व बाजूंनी तेल लावून घेऊ, म्हणजे तव्याला धपाटं चिकटणार नाही. मध्यम गॅसवर तवा चांगल्या प्रकारे तापून घेतलेला आहे. तव्यावर पण थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे तव्याला धपाटं चिकटणार नाही. आता हळुवारपणे तव्यावर धपाटं टाकून घेतलेलं आहे आणि धपाटं तयार करण्यासाठी जो कपडा वापरलेला आहे तो हळुवारपणे आपण काढून घेतलेला आहे. मध्यम गॅसवर धपाटं भाजून घेणार आहोत. त्यासाठी धपाट्याची एक साईड थोडीशी भाजलेली आहे. धपाटा आपण उलथण्याने उलथून घेतलेला आहे. अशाच पद्धतीनं दुसरी पण साईड थोडीशी भाजून घ्यायची आहे. परत एकदा याला उलथून घ्यायचं आहे. तर असं आपल्याला एक चार वेळा करायचं आहे. तर आपल्याला हवं तसं, जर आपल्याला मऊसर आवडत असेल तर थोडंसं कमी भाजू शकतो आणि कडक आवडत असेल तर कडक पण धपाटा आपण तयार करू शकतो. कडक धपाटा भाजून घेण्यासाठी धपाट्याला थोडंसं जास्त भाजावं लागेल. तर आपल्या इथे दूरचा प्रवास म्हटलं की धपाटे आणि दशम्या ठरलेल्याच असतात. धपाटे दोन तीन दिवस जशाच तसे राहतात. गरम धपाट्यापेक्षा थंड झालेले आणि त्यातले त्यात शिळे धपाटे तर खायला खूपच छान लागतात. तर या ठिकाणी मस्त खमंग चवदार असं धपाटा आपण तयार केलेलं आहे. पिवळ्या चुटूक कलरचं धपाटं आणि त्यामध्ये अशी हिरव्या हिरव्या कलरची पालक भाजी खूपच छान दिसत आहे. तुम्ही ही रेसिपी अवश्य करून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.